तर सध्याची दृश्य आपण पाहतोय. आता Walmik कराडची Beed कारागृहात रवानगी केली जाणार आहे. एसआयटीची आज कोठडी संपली होती, काही वेळापूर्वी सुनावणी झाली. अवघ्या पाच मिनिटात ही सुनावणी झाली आणि पुन्हा एकदा Walmik कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आता Beed कारागृहात त्याची रवानगी केली जाते. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरण आणि आवादा कंपनीला खंडणी मागितल्या प्रकरणी गेल्या एकवीस दिवसांपासून Walmik कराडला अटक करण्यात आली होती आणि आज त्याची एसआयटी कोठडी संपली.
या सुधीर भाई, मैं है ना, तेरे शॉर्ट में भी पूरा ये है.
काही वेळापूर्वी सुनावणी पार पडली आणि त्यामध्ये त्याला पुन्हा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. Walmik कराडची आता Beed कारागृहात रवानगी केली जाते. कराडचा एसआयटी कोठडीतला मुक्काम संपला, आता त्याला पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. Beed जिल्हा रुग्णालयात आता त्याची काही वेळात वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे आणि या तपासणीनंतर कराडची Beed कारागृहात रवानगी केली जाईल. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, आता Walmik कराडची Beed कारागृहात रवानगी केली जाणार आहे, त्या आधीची प्रक्रिया कशी असणार?
तब्बल एकवीस दिवसानंतर Walmik कराडची कराडचा Beed पोलीस स्टेशनचा मुक्काम खरं तर संपलाय आजच्या दिवशी असं म्हणावं लागेल. त्याला Beed कोर्टाच्या Beed न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे आणि आत्ताच Walmik Karad याला बीडच्या शहर पोलीस ठाण्यामधून वैद्यकीय तपासणीसाठी बीडच्या शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी त्याची सगळी वैद्यकीय तपासणी केली जाईल आणि त्यानंतर Walmik कराडला Beed येथील जिल्हा कारागृहामध्ये नेण्यात येईल आणि आजपासून तो पुढचे चौदा दिवस म्हणजे पाच तारखेपर्यंत बीडच्या जेलमध्ये असणार आहे. आज Walmik कराड ची पोलीस कोठडी संपून न्यायालय कोठडीला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्या इतर ज्या प्रक्रिया आहेत त्या जवळपास तासाभरानंतर पूर्ण होतील आणि चारच्या दरम्यान Walmik कराडला हा बीडच्या कारागृहामध्ये रवाना होईल.
ज्ञानेश्वर, आता Walmik कराडची वैद्यकीय चाचणी होणार अशी सुद्धा माहिती मिळते.
ही खरं तर एक न्यायालयीन प्रोसेस म्हणावी लागेल. आरोपीला कारागृहामध्ये नेण्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी केली जाते. Walmik Karad याला आज कोर्टासमोर हजर करण्यापूर्वी देखील त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यामध्ये त्याला तो आजारी असल्याचं निदर्शनास आलं. सर्दी आणि खोकला असा आजार त्याला असल्याचं त्याच्या वकिलांनी किंवा त्याच्या डॉक्टरांनी सांगितलं आणि परत एकदा आता Walmik Karad याची वैद्यकीय तपासणी केली जाणार आणि त्यानंतर त्याची रवानगी जेलमध्ये होणार आहे. Walmik कराडला कराड याला श्वसनाचा त्रास आहे असं त्याच्या वकिलांनी आज न्यायालयामध्ये सांगितलं आणि त्याच्यासाठी जी जी मशीन आहे ती मशीन देण्याची त्यांनी न्यायालयाला विनंती केली आणि न्यायालयाच्या विनंतीनंतर सीपॅप ही ऑक्सिजन पुरवठा करणारी मशीन त्याला जेलमध्ये दिली जाणार नाही दिली जाणार आहे. ही मशीन त्याला पोलीस कोठडीत असताना सुद्धा तो वापरत होता. एकंदरीत काय तर आज Walmik Karad याचा पोलीस कोठडी संपलेली आहे आणि त्याची आता न्यायालयीन कोठडीला सुरुवात झालेली आहे. आज न्यायालयामध्ये जो युक्तिवाद झाला तो अत्यंत कमी वेळाचा युक्तिवाद होता.
एस I T आणि सरकारी वकिलांनी अवघ्या पाच मिनिटात त्यांचं लेखी म्हणणं सांगितलं आणि लेखी स्वरूपात न्यायालयाला न्यायालयीन कोठडीची मागणी केली. न्यायालयानं ती तात्काळ मंजूर करत Walmik Karad याच्या न्यायालयीन कोठडी त्याला चौदा दिवसाची सुनावलेली आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या खून खटल्यातील आठ आरोपींना आठ आरोपी आहेत आणि त्या आठही आरोपींना आता न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. या प्रकरणातील अटक आरोपींची पोलीस कोठडी संपलेली आहे, म्हणजे तपासाचा एक टप्पा पूर्ण झाला असं म्हणता येईल. मात्र आज Walmik कराडला न्यायालयानं जी न्यायालयीन कोठडी सुनावली आहे त्यामध्ये त्यांनी एक कंडिशन अशी दिलेली आहे की ज्यावेळेस तपासी अधिकाऱ्यांना त्याच्या पोलीस कोठडीची आवश्यकता भासेल त्यावेळेस त्यांना पोलीस कोठडीत न्यायालय Walmik Karad याला पोलिसांच्या ताब्यात पोलीस कोठडीत घेता येईल. या कंडिशनवर खरं तर त्या त्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आले. Santosh Deshmukh यांच्या खून खटल्यासंदर्भात काल एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला होता. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आज न्यायालयामध्ये काहीतरी युक्तिवाद होईल, त्याविषयी माहिती दिली जाईल असं अपेक्षित होतं, मात्र तसं काहीही झालेलं नाही आणि न्यायालयानं Walmik Karad याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. ज्या अर्थी एस I टीनं न्यायालयीन पोलीस कोठडीची मागणी केलेली नाही. वकिलांची किंवा विधी विधी तज्ञांचं म्हणणं आहे की ज्या अर्थी त्याची पोलीस कोठडीची मागणी केलेली नाही त्या अर्थी या प्रकरणाचा तपास आता पुढे चालेल आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, त्यामुळे आता न्यायालयीन कोठडीमध्ये नेमका कशा पद्धतीने तपास होतो हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee
चोवीस तास.